नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. मस्त असं चमचमीत झणझणीत खात राहायलाच हवं. मी कांचन, कांचन ब्लॉग्समध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. काल मी बनवली होती तोंडलीची मसाल्याची भाजी, म्हणजे मसाला तोंडली बनवली होती. रेसिपी खूप अगदी साधी सिंपल आहे, खूप पटकन होते. मी तोंडली अशी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहेत. त्याचे साईडचे जे टोक असतात किंवा जे साईडचं असतं कडेचं, ते दोन्ही साईडचे टोक मी काढून घेतले चाकूच्या साहाय्याने आणि असे चीर देऊन एका तोंडल्याचे जवळजवळ मी असे 4 भाग केलेले आहेत. ह्या पद्धतीने एवढी बारीक मी तोंडली चिरलेली आहे. 4 ते जवळजवळ 5 भाग केलेले आहेत तोंडल्याचे. ह्या पद्धतीने करू शकता किंवा तुम्ही गोल पण करू शकता. पण हे जे असे उभे चिरलेले तोंडले आहेत त्याची चव एकदम खूप मस्त लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. सगळी तोंडली मी चिरून घेतली. नंतर कढईमध्ये तेल घातलं, कढई चांगली तापवली, त्याच्यामध्ये 2 चमचा तेल घातलं. तेल चांगलं तापलं की जे आपण तोंडली अशी उभे चिरून घेतली होती ती घालायची. एक 5 मिनटं तोंडली अशी फ्राय करून आपण तेलावरतीच शिजवून घेणार आहोत. सगळी तोंडली घालून घेतली. वरतून त्याच्यामध्ये मीठ टाकायचं. मीठ टाकल्याने काय होतं, तोंडली लवकर शिजली जातात, त्यामुळे आपला जास्त वेळ जात नाही. सकाळच्या घाई गडबडीत ही भाजी खूप पटकन होते. तुम्ही जरी रात्री जर चिरून ठेवली डब्यामध्ये एका आणि फ्रीजमध्ये ठेवून दिली तरी पण चालू शकतं. तुम्ही जर kanchan chavan vlogs channel नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजे जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड होईल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तोंडली आपली 4-5 मिनटं मी चांगली परतून घेतलेली आहेत. बघू शकता आपल्या तोंडली शिजलेली आहेत. आता ती आपण एका दुसऱ्या याच्यामध्ये काढून घेऊया. तोंडल्याचा कलर पण चेंज झाला आहे, त्यामुळे आपली तोंडली चांगली शिजली ते कळते. मी तोंडली एका प्लेटमध्ये काढून ठेवली आहेत. आता त्याच कढईमध्ये मी परत 1 चमचा तेल घातलं, जिरी मोहरी घातली. जिरी मोहरी चांगली तडतडली की बारीक चिरलेला एक कांदा घातला. कांदा चांगला लाल होईपर्यंत परतून घेतला. कांदा चांगला गुलाबी होईपर्यंत परतून घेतला. कांदा आपला चांगला परतलेला आहे. त्याच्यामध्ये अर्धा बारीक चिरलेला टोमॅटो घातला. टोमॅटो जास्त घालायची गरज नाही, ऑलरेडी तोंडली काही काही आंबट असू शकतात, त्यामुळे जास्त आंबटपणा भाजीला येऊ शकतो. नंतर इथं मी अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि थोडंसं खोबरं हे मिक्सरला मी बारीक करून घेतलेलं आहे, ते घालून घेते. ते पण चांगलं मिक्स करून घेतलं. एक 3-4 मिनटं हा मसाला चांगला परतून घ्यायचा. नंतर त्याच्यामध्ये चवीपुरतं लाल तिखट टाकायचं आणि थोडासा कांदा लसूण मसाला टाकायचा. कांदा लसूण मसाला नसेल तर दुसरा कोणताही गरम मसाला असेल तर तुम्ही तोही टाकू शकता.
थोडंसं पाणी ओतलं जेणेकरून मसाला सगळीकडे मिक्स होईल आणि मसाला चांगला शिजला जाईल. मसाल्याने तेल सोडायला सुरुवात केली. मग आता आपण याच्यामध्ये तोंडली टाकूया आपली, जी आपण ऑलरेडी परतून घेतली होती, आणि ती मसाल्यामध्ये सगळीकडे मिक्स करून घेऊया. फुलक्यासोबत चपातीसोबत ही भाजी खूप अप्रतिम लागते किंवा आपण डाळ भातासोबत तोंडी लावायला म्हणून पण ही भाजी तुम्ही करू शकता. वरतून मी थोडंसं पाणी घातले. एक 5 मिनटं तोंडली मी पाण्यावर पाणी घालून चांगली वाफवून घेतलेली आहेत. बघू शकता तोंडली आपली शिजलेली आहेत. मला थोडासा रस्सा हवा होता टिफिनला देण्यासाठी म्हणून मी थोडंसं अजून पाणी ओतलं. तुम्ही तुमचे याच्यानुसार ॲडजस्ट करू शकता पाणी कमी जास्त. मस्त आपली तोंडली शिजलेली आहेत. वरतून गार्निशिंगसाठी कोथिंबीर घालायची. तयार झाला आपला तोंडली मसाला. रेसिपी आवडली असल्यास कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असल्यास शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि रेसिपी कशी झाली ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.